पूर्णा नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांना वंचित बहुजन आघाडीची कायदेशीर नोटीस. करवाढ रद्द करण्याचा मुद्दा पेटला, पंधरा दिवसात उत्तर न मिळाल्यास जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरातील करवाढ रद्द करण्याच्या मागणीला न प्रतिसाद दिल्यामुळे वंचित बहुजन आघाडीने आज नगरपरिषद पूर्णाचे मुख्याधिकारी डॉक्टर उत्कर्ष गुट्टे यांना कायदेशीर नोटीस बजावली आहे. ही नोटीस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे यांनी ॲडव्होकेट स्वप्नील जमदाडे यांच्यामार्फत दिली आहे. दोन तीन महिन्यापूर्वी नगरपरिषद पूर्णाने शहरातील नागरिकांना कर भरण्याच्या नोटिसा देऊन विविध करांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ केली होती. या भरमसाठ करवाढीचा नागरिकांनी तीव्र विरोध केला होता. याबाबत जिल्हाध्यक्ष सुनील मगरे व युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड यांनी मुख्याधिकारी यांची भेट घेऊन करवाढ तात्काळ रद्द करण्याची मागणी केली होती, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा देखील दिला होता. पालिका प्रशासनाने मागणीवर कोणतीही ठोस कारवाई न केल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने चार जून रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चा संपल्यानंतर तेरा जून रोजी पालिकेने शासनाचे राजपत्र जोडून केवळ औपचारिक उत्तर दिले. त्यामुळे नाराज झालेल्या आघाडीने शहरभर स्वाक्षरी मोहीम राबवली, ज्यामध्ये तब्बल चारशे ऐंशी नागरिकांनी सहभाग घेत करवाढीचा विरोध दर्शवला. ही स्वाक्षरी असलेले निवेदन एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आले. मात्र जिल्हा प्रशासनाने देखील ठोस पाऊल उचललं नाही. शेवटी आज वंचित बहुजन आघाडीने कायदेशीर नोटीस देत पालिका प्रशासनास पंधरा दिवसाचा अवधी दिला आहे. या कालावधीत समाधानकारक उत्तर न मिळाल्यास थेट न्यायालयात जनहित जारिका न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष सुनील मगरे यांनी दिला आहे. नगर परिषदेकडून झालेली ही करवाढ अन्यायकारक असून जनतेवर अन्याय आहे. आम्ही वारंवार शांततेत आंदोलन केले, स्वाक्षरी मोहीम राबवली, निवेदने दिली, तरीही प्रशासनाने कानाडोळा केला. त्यामुळे आता कायद्याचा मार्ग स्वीकारावा लागणार आहे, असे यावेळी दैनिक एकमतशी बोलताना म्हणाले.
आज नगरपालिकेचे मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे यांच्या नावे कायदेशीर नोटीस देण्यात आलेली आहे. नोटिशीचं कारण असं आहे की मागील अनेक दिवसांपासून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पूर्णा शहरामध्ये लागू केलेली भरमसाठ करवाढ रद्द करण्यात यावी या मागणीसंदर्भात आम्ही सातत्याने लढा देत आहोत. आजपर्यंत कुठल्याही प्रकारे पालिकेने कुठला निर्णय घेतलेला नाही. रद्द करण्यासंदर्भात कोणताही निर्णय न घेतल्यामुळं आज आम्ही मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे यांच्या नावे कायदेशीर स्वप्नील ॲडव्होकेट स्वप्नील जमदाडे यांच्या वतीने कायदेशीर नोटीस दिलेली आहे. नोटिसीचा संदर्भ असा आहे की ही जी करवाढ केलेली आहे ती कायदेशीररित्या कुठेही आम्हाला योग्य वाटत नाही आणि आमचं वारंवार आंदोलन करून समाधान क झालेलं नाही. त्यामुळं आता ही पंधरा दिवसाचा आम्ही वेळ दिलेला आहे पालिकेला की पंधरा दिवसाच्या आत जर करवाढ र रद्द झाली तर पुढील घटना आम्ही टाळू शकतो, अन्यथा यानंतर पंधरा दिवसाच्या नंतर एक जनहित याचिका दाखल करण्यात येईल. मी आपल्या माध्यमाच्या वतीने सांगू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्णा शहरातील नागरिकांची लुबाडणूक आम्ही होऊ देणार नाही.
पूर्णा नगरपालिकेने जे करवाढ केली होती, ज्या सुविधा नगरपालिका आम्हाला या ठिकाणी देत नाही, परंतु त्या सुविधेसाठी या ठिकाणी कर घेते, त्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून अनेक आंदोलन आम्ही या ठिकाणी केले. मुख्याधिकाऱ्याला सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु मुख्याधिकारी ऐकण्याच्या मूडमध्ये नाही आहेत. म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुनीलदादा मगरे यांच्या वतीने आज मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे यांना आम्ही कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. अनेक आंदोलनामध्ये आमचं समाधान झालं नाही म्हणून आज आम्ही कायदेशीर त्यांना नोटीस बजावलेली आहे. या ठिकाणच्या मुख्याधिकाऱ्यांनी ज जे एक्स्ट्राचा कर जे नगरपालिकेने लावलेला आहे ते कर जर रद्द केला नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जनहित याचिका दाखल केल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि ज्या पूर्णा नगरपालिकेच्या वतीने जे एक्स्ट्राचा कर या ठिकाणची नगरपालिका घेते, आतापर्यंत ज्या ज्या लोकांचा कर या नगरपालिकेने घेतलेला आहे ते कर आम्ही कोर्टाच्या माध्यमातून बारा टक्के व्याजासह वापस घेतल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी शांत राहणार नाही. जर या जनहित याचिकेला याचिकेमध्ये जे काही आदेश कोर्ट देईल त्या कोर्टचा आम्ही आदेशाचे पालन करू. पूर्णेच्या नागरिकांची लूट आम्ही या ठिकाणी होऊ देणार नाही, असा शब्द वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही देत आहोत.
Nitin Bansode, Ekmat digital, Purna, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.